शिखर बँक घोटाळा प्रकरणातील अतिरिक्त क्लोजर रिपोर्टला anna hazare यांनी आक्षेप घेतला. ॲडव्होकेट सतीश तळेकर यांनी ही माहिती दिली आहे. शिखर बँकेचं 25,000 कोटींचं घोटाळा प्रकरण होतं. ajit pawar आणि सुनेत्रा पवार यांच्या मात्र अडचणीत वाढ होऊ शकते का, असा सवाल उपस्थित केला जातोय. राष्ट्रवादी काँग्रेसपासून फारकत घेऊन ajit pawar यांनी शिंदे सरकारशी हातमिळवणी केली आहे आणि शिखर बँकेच्या 25,000 कोटी रुपयांच्या घोटाळ्याच्या तपासाला उलटी दिशा मिळाली. आर्थिक गुन्हे शाखेनं कोलांटी उडी मारत अधिक तपासात काही निष्कर्ष कोणताही नसल्याचा निष्कर्ष काढत न्यायालयात अतिरिक्त क्लोजर रिपोर्ट दाखल केला. त्यावर anna hazare आणि माणिकराव जाधव यांनी जोरदार विरोध दर्शवत आक्षेप नोंदवला आहे. यामुळे आता यापूर्वी आर्थिक गुन्हे शाखेनं सप्टेंबर 2020 मध्ये दाखल केलेला तपास बंद अहवाल होता आणि न्यायालयानं तो रद्द करावा अशी विनंती करत ज्येष्ठ समाजसेवक anna hazare यांच्यासह शालिनीताई पाटील आणि माणिकराव जाधव यांनी सत्र न्यायालयात निषेध याचिका दाखल केल्या आहेत. दरम्यान अण्णा हजारेंनी इतर घोटाळ्यांवर देखील बोलावं अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली आहे. पाहूयात आपण.
anna hazare जागे झाले त्याबद्दल मी अण्णांचं अभिनंदन करतो. राळेगण सिद्धीमध्ये हालचाल सुरू झाली आणि ती अजित पवारांच्याच बाबतीत सुरू झाली, याबद्दल मी अण्णा हलले, अण्णा बोलले, अण्णांनी पत्र लिहिलं, याबद्दल मी अण्णांचं आभार मानतो, अभिनंदन करतो. महाराष्ट्रामध्ये फक्त शिखर बँक घोटाळा झालेला नाही, गेल्या 10 वर्षामध्ये या राज्यामध्ये आणि देशामध्ये घोटाळेच घोटाळे झालेले आहेत. अण्णांनी खरं म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्डचा घोटाळा जो 10,000 कोटी, त्याच्यावर सुद्धा अण्णांनी आवाज उठवायला पाहिजे. एकनाथ शिंदे असतील आणि त्यांचे 40 आमदार, ajit pawar आणि त्यांचे 40 आमदार ह्यांच्यावर ईडी सीबीआयने जे खटले दाखल केले होते आणि ते भ्रष्टाचारी सगळे लोक भाजपात गेले आणि त्यांचे खटले मागे घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. अण्णांनी त्यांच्या क्लोजर रिपोर्टवर सुद्धा आवाज उठवायला पाहिजे. अण्णांना भरपूर काम आहे. आम्ही अण्णांचं अभिनंदन करतो की फक्त एका शिखर बँकेपुरतं बघू नका.